रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. असंच मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्हाला मी उघड्यावर आलेला खेकडा दाखवला होता मित्रांनो, की आमच्या वाडवडील हे जे पहिले आमच्या वाडवडिलांनी आम्हाला सांगितले की खुल्या मैदानात ज्या वेळेला खेकडा येतो, हे लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला खुल्या मैदानात खेकडा असा इकडे तिकडे फिरत असतो त्यावेळेला समजून जायचं की 1 ते 2 दिवसात पाऊस हो म्हणून पडणार आहे. आणि त्या आमच्या वाडवडिलांनी सांगितलेल्या गोष्टीचाच एक अंदाज बांधला आणि मी त्याचा व्हिडिओ बनवला होता की उद्या किंवा परवा दिवशी पाऊस लागणार म्हणून. आणि सत्य परिस्थिती होती, उद्या परवा दिवशी 2 दिवसातच पाऊस लागला. काल परवा दिवशी व्हिडिओ बनवला, कालचा दिवस म्हणजे नाही, आजचा तिसरा दिवस आहे व्हिडिओ बनवून. तर त्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं ना, थंबनेलवर खेकड्याचा फोटो ठेवला होता की वाळवाचा पाऊस लागणार म्हणून सांगितलं होतं मी, आठवण करून दिली ती, कोणाला खत मारायचं असलं मारून घ्या, सगळं काय करायचं असलं करून घ्या म्हणून आठवण करून देऊन आणि मगच मी व्हिडिओ अपलोड केला होता. पण काही लोकांना माझं बोलणं खोटं वाटलं असेल, सत्य परिस्थिती आहे. काही लोकांना माझं बोलणं पटतं, काही लोकांना माझं बोलणं पटत नाही. मला वाटतं 39 किंवा 40-44 व्ह्यूज आहेत फक्त त्या व्हिडिओला, म्हणजे 44 लोकांनी बघितलं असणार आहे असा माझा अंदाज आहे. मी कधीच पहिल्यांदाच फर्स्ट टाईमच हा यूट्यूब चॅनल काढलेला आहे, आपल्याला याच्यातली जास्त नॉलेज नाही. आमचे सर आहेत सूरज मोजर, ते असतात पुण्याला, त्या सरांनी मला हा चॅनल काढून दिला आहे. आणि आपल्याला काय चॅनलचं काय एवढं नॉलेज नाही, पण हे गोष्ट हे मला काय सूरज सर म्हणले की तुम्ही इकडं तिकडं फिरता शिवारात, तुम्हाला माहिती पडेल, इकडचं इकडचं निसर्गाचं थोडंफार दाखवायचं, माणसांना असं पटेल असा एक मोठासा व्हिडिओ बनवायचा, एक 5 ते 7 मिनिटाचा, लोकांना पटलं पाहिजे, लोकांनी त्यातलं नॉलेज घेतलं पाहिजे, अशासाठी एक व्हिडिओ बनवायचा मस्तपैकी. मग त्यांच्या बोलण्यानुसार मी असा व्हिडिओ बनवतो आणि त्या दिवशी मी बनवलेला तो व्हिडिओ की पाऊस पडणार म्हणून मी तुम्हाला कन्फर्म सांगितलं होतं आणि सत्यच झालं ते. पाऊस रात्री काल संध्याकाळी 4 वाजता जे असा जे पाऊस लागला का नाही, बोलायचं काम नाही, पाणी पाणी करून सोडले पाटणमध्ये. तर पाटणमध्ये सांगतो तुम्हाला, गाडीचे वायफर असतं ना, वायफर काचा एवढा फटका पडत होता की वायफर सरकाची बंद झाली होती, इतका पाऊस पडत होता, धो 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 पाणी पाणी वाचल्यासारखा पाऊस पडत होता पाटणमध्ये. आमच्याकडे पण कालचा पाऊस चांगला झालेला आहे संध्याकाळचा. पण जे मी बोललो ती सत्य परिस्थिती बोलतो, कोणाला पटतं कोणाला पटत नाही. यासाठी माझं एक म्हणणं आहे की तुम्हाला मी जे सांगतो ना ते ॲक्युरेट बरोबर असते आणि ह्याच्यात जे ह्या सत्यात काय सुद्धा व्यत्यय येत नसतो माझ्या. कसं आहे माहिती आहे का, देवाचा माझ्या पाठीवर खूप असा आशीर्वाद आहे बरं का मित्रांनो.
आज तुम्हाला म्हणून सांगतोय, नाही मी सगळ्यांना सांगतो, माझी वाचा आहे का ना वाचा, जी माझ्या वाचेतनं जाते ते सत्यच होतं. मग काय मला देवाने शक्ती दिला मला माहीत नाही, पण जे माझ्या वाचन जाते सत्यच होतं, ह्यासाठी सांगतो. नेहमी जे मी सांगतो हे तुम्ही गृहीत धरून चालत जावा, का तर कोणी सांगत नसतोय कोणाला आणि कोणाला वेळ नसतोय हे सगळं सांगायला. त्यामुळे मी जे बोलतो ते सत्य बोलतो. फक्त माणसं त्याच्याकडे माझा कधी कधी एखादा काय ना माणूस यूट्यूबचा व्हिडिओ स्किप करतात, वर पुढं जातात ते ढकलून, काय यायचं ऐकायचं रोज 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 काय बोलत असते येड्यागत एकटंच. पण मी येड्यागत बोलत नसतो. मी ज्या का नाही मला जे पटतं ते मी तुम्हाला सांगत असतो. का तर तुम्ही माझे आहे, मी तुम्हाला आपलं मानतो. तुम्ही मला आपला मानता का नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला आपलं मानतो, म्हणून मी आपलं आहे त्यासाठी तुमच्यासाठी बोलत असतो. नेहमी जरा मी बनवलेले व्हिडिओ जरा बघत जावा, काय माहिती दिली असेल त्यातलं थोडीशी फॉलो करत जावा त्यातली. तरी एक बघितलं तर 2-3 जणांनी मला विचारलं सकट, तुझा गावातल्या माणसांनी, की व्हिडिओ बनवला होता, मस्त व्हिडिओ झाला होता आणि तू बोलल्याप्रमाणेच पाऊस पडला आणि बोलल्याप्रमाणेच पाऊस झाला. याचा अर्थ की सांगितलेल्या काही गोष्टी ऐकल्या तर ते मला म्हणत होते तू बोलला होतास की पाऊस येणार आहे, बरोबर आहे, पाऊसच झाला. त्या दिवशी 2 दिवस, कालचा दिवस पूर्ण पाऊस लागला होता. 4 ते संध्याकाळी डबल 2 वेळा पाऊस आला होता गावात आमच्या, 2 वेळा पाऊस येऊन गेला, मुसळधार पाऊस पडला 2 वेळा. त्यामुळं मी जे काय बोलतो का नाही ते थोडंफार त्यात सत्य असतंय, थोडंसं मानत जावा, मानत चला तुम्ही माणसाला, तर तुमचं पुढं चांगलं होणार आहे अशा माझ्या दृष्टिकोनात. आणि मी कधी कुठली गोष्ट कोणाला वाईट सांगत नाही, चांगलंही बोलायचं आणि वाईटही बोलायचं. वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोला. चांगलं बोलल्यानंतर माणसाला आवडतं, वाईट बोलल्यानंतर कोणाला आवडतं. आणि काय काय अशी लोकं आहेत, मी लाईव्हला असतो कधी कधी, एवढी घाणघाण कमेंट करतात का नाही की मी काय म्हणतो माहिती आहे का, समजा बरं मी आज दुपारी एक व्हिडिओ टाकला बरं का याचबद्दल, जर समजा तुम्हीच लाईव्हवर असता, तुम्हाला एखाद्या माणसानं असं जर कमेंट केली असती, तुमच्या जीवाला कसं वाटलं असतं तेच बघा. आणि वरनं म्हणायचं तुम्हाला लगेच राग येतो. अहो राग येण्याचा तो कमेंट केलं कोणालाही राग येणार, साहजिक गोष्ट आहे, साहजिक गोष्ट. बघा विचार करा हो तुम्ही, तुम्हाला जर कोणी असं घाणघाण म्हणलं आणि तुम्हाला मागणं म्हणलं, तुम्हाला लगेच राग येतो, तुम्हाला राग येणार की नाही येणार? फक्त तुम्ही मग समजून सांगा, असल्या घाण कमेंट करू नका मित्रांनो. हा 100% पाऊस येणार होता आणि आला, माझ्या वाचातनं शब्द गेलेला सत्य ठरला. यामुळं आठवणीने सांगितलेले व्हिडिओ जरा मित्रांनो बघत जावा, स्किप जास्त करत जाऊ नका. जर चुकलं असलं तर समजून घ्या. रामकृष्ण हरी.
मराठी.